नमस्कार, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरण क्षेत्र हे रात्रभर झपाट्याने फुल स्पीडनं भरलं असून आज रविवार एक सप्टेंबर दोन हजार चोवीस जायकवाडी धरणाचे अपडेट आले असून जायकवाडी धरणात रात्रभर सव्वीस हजार तीनशे साठ क्युसेकने पाणी जमा होत होते. तर जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा नव्वद पूर्णांक पंचावन्न टी एम सी इतका झालेला आहे. तर यामधील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा चौसष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस टी एम सी इतका झालेला असून सध्या जायकवाडी धरणात सोळा हजार वीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरण हे चौऱ्याऐंशी पूर्णांक बारा टक्के एवढं भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण तेहतीस पूर्णांक छप्पन टक्क्यावर होते. सध्या माजलगाव धरणाकरता आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून पाचशे क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे आणि जायकवाडी धरण दोनच दिवसात पुढील नव्वद टक्के भरेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशाच धरण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.